आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहोत तिळगुळाचे मऊसूत महिनाभर टिकणारे खुसखुशीत असे तिळाचे लाडू आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बनवणार आहोत. पाकाच्या अचूक प्रमाणासोबत खुसखुशीत असे तिळाचे लाडू आज आपण बनवतो आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आता तिळाचे लाडू बनवण्यासाठी इथं मी पाव वाटी तीळ घेतलेले आहेत आणि जेवढे तीळ घेतलेले आहेत तेवढंच इथं मी गूळसुद्धा वापरलेला आहे. गूळसुद्धा इथं आपण पाववाटी घेतलेला आहे आणि भाजून सालं काढून घेतलेले शेंगदाणे इथं मी घेतलेले आहेत दोन चमचे. आता आपल्याला तीळ जे आहेत ते सर्वप्रथम भाजून घ्यायचे आहेत. मंद आचेवर आपण हे तीळ भाजून घेणार आहोत. आता हे तीळ जे आहेत ते मी पॉलिश नसलेले तीळ इथं वापरलेले आहेत, म्हणजे पॉलिश नसल्यामुळं चवीलासुद्धा हे तीळ जे आहेत ते चांगले लागतात. आता मंद आचेवर आपण हे तीळ छान असे भाजून घेऊया. मंद आचेवर भाजल्यामुळं ते छान एकसारखे भाजलेले जातात. आता हे तीळ छान उडू लागलेले आहेत, म्हणजे आपले तीळ छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे गॅस बंद करूया आणि आता एका प्लेटमध्ये आपण तीळ काढून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला पाक बनवायचा आहे, त्यासाठी त्याच कढईमध्ये इथं मी पाववाटी गूळ घेतलेला आहे. आता गूळ टाकून घेऊया. त्याचबरोबर लाडू छान मऊसूत होण्यासाठी इथं मी एक चमचा तूप टाकलेला आहे आणि एक चमचा पाणी टाकून घेतलेलं आहे. आता आपल्याला लाडवासाठी जो पाक आहे तो सुद्धा मंद आचेवरच बनवून घ्यायचा आहे. आता हळूहळू हा गूळ जो आहे तो वितळू लागलेला आहे. आता बऱ्याच वेळा जर लाडू बनवताना पाक जर कडक झाला तर लाडूसुद्धा कडक होतात आणि अजिबात लाडू फुटत नाहीत. आता गूळ गूळ जो आहे तो पूर्ण वितळला की आपल्याला हा पाक तपासून पाहायचा आहे. पहा, पाण्यामध्ये थोडासा पाक टाकलेला आहे, याची गोळी झालेली आहे, म्हणजे जेलीसारखा याचा थोडासा गोळा झालेला आहे. तरी पण आपण मंद आचेवरच एखाद मिनिटभर परत एकदा छान असं पाक जो आहे तो शिजू देणार आहोत, म्हणजे लाडू जो आहे तो छान बनला जाईल. आता मंद आचेवरच हा पाक जो आहे एखाद मिनिटभर मी हा चांगला शिजवून घेतला. त्यानंतर आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे आणि बंद करून घेतल्यानंतर हे शेंगदाणे आणि भाजून घेतलेले तीळ आपल्याला यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. आता सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटेल, पण आता आपण गॅस बंद केलेला आहे आणि जसं जसं मिश्रण थंड होऊ लागेल तसं हे मिश्रण जे आहे थंड झाल्यानंतर घट्ट होणार आहे. हे पहा, इथं तुम्ही पाहू शकता आता मिश्रण जे आहे ते घट्ट झालेलं आहे. आता हलकंसं मिश्रण गरम असतानाच आपल्याला पाण्याचा हात घेऊन आता लाडू तयार करून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं सुरुवातीला मी थोडे थोडे पाण्याचा हात घेऊन गोळे कढईमध्येच करून ठेवलेले आहेत. अशा पद्धतीने म्हणजे लाडू जे आहेत एकसारखे होतील. आता पाण्याचा हात घेतलेला आहे किंवा हाताला जर चटके बसत असेल तर तुम्ही पाण्याचा हात किंवा तुपाचा हात घेऊन इथं हे लाडू वळून घेऊ शकता. आता सुरुवातीला मी गोलाकार न देता ओबडधोबड असे हे लाडू वळून घेतलेले आहेत. हे पहा, अशा पद्धतीनं. आणि हलकीशी कढई गरम असल्यामुळं मिश्रणसुद्धा हलकंसं गरम राहतं. आणि आता सर्व ओबडधोबड जे आपण लाडू वळून घेतलेले आहेत त्याला छान असा गोलाकार आपण आता देऊन घेतलेला आहे. इथं तुम्ही पाहू शकता मस्त असा लाडू आपल्याला वळून झालेला आहे. आता हे सर्व लाडू जे आहेत त्याला आपण छान असा आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथं आपले लाडू जे आहेत ते वळून झालेले आहेत. इथं तुम्ही पाहू शकता मस्त असे आपले हे तिळाचे लाडू जे आहेत ते सर्व आपण वळून घेतलेले आहेत. हे पहा, प्रत्येक लाडू छान आणि गोलाकार झालेला आहे आणि लाडू अजिबात कडक न होता पाकसुद्धा छान मऊसूत झालेला आहे आणि लाडूसुद्धा सहज तुटतील असे मऊसूत आपले खुसखुशीत असे तिळाचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.